काय
गाडी नंबर टाकून बिल लागत आहे. थांबा थांबा.
टाकायचं आहे का?
हा, थांबा थांबा.
केवढ्याच?
पाचशे दहा. थांबा, टाकून भाऊ देत आहे. काका.
एम एच काय नंबर? पंधरा जी झेड डबल झिरो पस्तीस.
पन्नास. मशीन का?
अय, आमचं मशीन कुठे घेऊन राहिली?
माझीच मशीन आहे ती, इनी नेलती.
कशाची? मी आणेल ती मधून तो मशीन मध्ये असेल वय.
माझी मशीन मी इकडं आणली ती, ती तिने नेली.
नाही, कधी आणली ती? तुम्ही नाही नेली.
माझी मशीन
अरे यार, ते तो मशीन घेतला होता का?
माझी
तिनं कधी घेतलं? माझ्यावाला आहे ते. तुझं मशीन मध्ये बघ, आमच्या ह्याच्या मध्ये बघ, चार्जिंगला लावेल, त्यांना विचार.
कोणी नेली माझी? माझी मशीन
माझं मशीन अजिबात घ्यायचं नाही, अजिबात नाही जमत. अरे कोण आहे बाबा तू? मनोज जरांगे पाटील, तुला कॉन्टॅक्ट करणार, पण आता तुझं नाव तर सांग.
मी आणून ठेवली ती इथं.
मारा भाऊ, मागे घेऊन नाही. हे मशीन नको देत जाऊ, तिकडे चालत नाही हे मशीन आपल्या याच्यात गोळी हिशोबामध्ये.
उलट सकाळी तिच्या मशीनवर मी एक कार्ड मारलाय.
अरे एक मारला तर ती मारलं ना, त्याची पावती तिला द्यायची आणि तिच्याकडून कॅश घ्यायची. इकडलं मशीन तिकडं, तिकडलं मशीन तिकडं नाही चालत.
तर मी दिला का? तुम्हाला कशाला दिली? मी परत ठेवलं माझ्याकडे.
असं युटर्न मारून ये.
फोनपेवर एकशे रुपये मिळाले.
इकडलं तिकडे चालत नाही ते, माहिती का? सेटल करायचं टायमाला आपल्या पावत्या आल्या गेल्या राहत्या. तो घोळ झाला तर मग काय?
एकशे काय
मग काय देऊ का तिला पैसे? हे काय पावती?
कोणती ही? कशाची?
फोनपेवर
सकाळी कधी मारली तुला त्यांच्या मशीनवर?
मी आज तेव्हा. हा.
ती पावती त्यांना दे आणि हे घे. मग मी तुला विचारत नव्हतो का कार्ड मारलं का तू? पावती त्यांना देऊन टाक आणि तिच्याकडून पैसे घे. कोणती मारली होती आता? केवढ्याची होती?
दीडशे.
चहा झाला का? नाही नाही नाही, चहा हा चहा पिलो पिलो चहा पिलो.
दीडशे.
हा देऊन टाक.
कोणती पण देऊ ना?
आता कोणती दीडशेची? आता मला काय माहिती तुम्ही काय घोळ करेल
नाही ना, दोन आहे दीडशेची, मग कोणती देऊ का?
काय आता तुमचं तुम्हालाच घोळ पहा भाऊ. तुम्ही आता ते मी नाही सांगितलं तुम्हाला, सांगितले किती वेळेस.
पा- ते कार्डवर पण नाव येतात का वेगवेगळे?
अरे पण मी किती वेळेस सांगेल तुम्हाला.
ते ताईनी मला सांगितलं म्हणून मी मारली.
कोण कोण तर मग ती पावती त्याला तिला देऊन आणि मग कॅश घेणं पडते. त्यांच्या कार्डची जर आपण मारलं ना त्यांच्या कार्डवर तर ती पावती त्यांना देऊन कॅश घ्यायचं.
मग आहे ना पावती.
जाय ती एक दे त्याला,
मग तेच म्हणते ना मी.
तिला दे ती. तिच्या सेटल मध्ये तिचे कमी येतील ना, तिला दीडशे कमी ते येतील. पाऊस आहे का तिकडे? काहीच नाहीये. हे बघा, आहे की इथं काही? काहीच नाही. हे बघा, ते तिला देऊन टाक ती, बर का? एक तिला देऊन टाक आणि तिच्याकडून कॅश घे, कारण तिच्या मशीन मध्ये मारेल ना ती, तिच्या सेटल मध्ये तिला कमी येईल ना मग तेवढे.
सांगितलं होतं तिला, दीडशे राहू दे तुला.
कोण म्हणे घे म्हणा, राहू दे म्हण, राहू दे. येऊ दे तिला दीडशे कमी, तिला कमी येतील दीडशे, जाऊ दे तिकडे मग.
मला एक नाही.
हिनं मारले तुझ्या कार्डवर मशीन मारेल एक किती जण मारेले?
काय दोनशेच?
दीडशे का दोनशे?
दीडशे का दोनशे?
ती पावती तू ठेवून तिला कॅश दे ना. तिला कशाला पावती दिली? सेटल मध्ये तुलाच कमी येतील,
तिच्याकडून पावती बी घेतली ना, दिली नाही.
तुला कमी येतील पैसे. अरे बामटे हो, मला पागल पागल ना मध्ये नका काढू बर का.
तिच्याकडून मी पावती घेतली, तिने वापिस मागून घेतली.
हा मग जाऊ दे जाऊ दे मग, तरी बी तुलाच घाटा आहे.
दे इकडं.
जय शिवराय, जय शंभूराजे. रेखा ताई नमस्कार. सिद्धेश म्हणतोय, सिद्धेश.
आजाद केले तुला. कमेंट करा रे, कमेंट करा, कमेंट करा. कोण कोण आहे सीसीवर कमेंट करा. बसू नका वरती,
बाटलीच पाहिजे बाटली.
बाटलीत नाही भेटणार.
हा, गाडी बंद पडलेली फोर व्हीलर आहे म्हणून आता नाही.
कॅमेरा चालू आहे चौक.
तिकीट ठेवतो ना.
ते मॅनेजर मध्ये विचारून घ्या, मॅनेजर मध्ये विचारून घ्या त्यांना. मन भरले रे तुझे.
दोन पाच दोन पाच घे.
हा पाच नाही ना माझ्याकडं, नाही ना, माझ्या थोडी करणार आहे. बघ ना, दहा दहाचे ते सगळे मध्ये पाच पाच नाही आहेत.
काय आहे?
नाही आहे मध्ये पण सुट्टी आहे.
तुम्ही काय बघून आले काय?
तुला आता काय सांगावा, घ्या इकडे बाया.
त्याला फोन करू.
हा, फोन लावून पाहिजे. हम्म. लाईव्ह चालू.
फोनपेवर एकशे रुपये मिळाले.
हॅलो.
भाऊ, चालू आहे का सर्व्हिस सेंटर?
हा दादा, बोल ना.
भाऊ, पाच मिनिटं फक्त वेट करा.
हा भाई, हा टाकतो ना. थोडं आजच्या दिवस टाइम द्यावा फक्त. आज संध्याकाळपर्यंत टाकतो.
अरे, तर तुम्ही एक वाजेपासून लावलाय.
हा. अहो, हा नेमकं आहे ना, थोडी गडबड चालू होती कामाची. थोडी पर्सनल.
आता किती वेळ लागतो?
बाटलीवाले आले ना, बाटलीवाले पावर द्यायचे त्यांना, साधं पेट्रोल द्यायचंच नाही. पावर आहे म्हणा भाऊ, डायरेक्ट म्हणायचं बाटलीवाले यायला. तुझा मोबाईल दे ना, सपोर्ट करायला थोडासा मला.
कोणाला? का बरं?
लाईव्ह चालू आहे माझी.
जर हे असे टाकत राह ना, हे बघ ना, असं टाकत राह ना, गाड्या गेल्या का?
काय टाक?
कमेंट केले जाते ना तुला. घ्या इकडं.
एकशे नव्याण्णव
एकशे
नव्याण्णव.
One nine nine.
एक मिनिट ना, बहुत पेट्रोल टाकतो.
हे बघ, इकडे बघ.
काय बघू? नको, मी व्हिडिओ काढत आहे.
लाईव्ह चालू आहे, लाईव्ह लाईव्ह चालू आहे.
व्हिडिओ काढायला काय लाजायचं का त्याच्यात? काय लाजायचं त्याच्यात व्हिडिओ काढायला? किती जणी आपण किती जणी पाहिल्या युट्यूब याच्यावर? किती व्हिडिओ काढले पेट्रोल पंपावर
कोण आहे?
पोरीनं?
ए, आता आपण काढू हा व्हिडिओ.
काय काढायचा का?
आपण
काढायचा? हा हा चाल, त्या गाड्या टाकून घ्या एवढ्या मी टाकीतो.
काढायचा माझा काढला हा.
कारण गाणं पाहतो मी, गाणं चांगलं.
ते पॉवर
गेले दादा, गेले.
पॉवर मध्ये पण इथेनॉल येतो.
हा.
ई ट्वेंटी आहे दोन्ही पण.
नॉर्मल फरक राहतो, एवढा नाही राहत.